आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी महेश गायकवाड समर्थकांकडून शहरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी, स्वागतासाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. टायगर अभी जिंदा है, टायगर is back अशा आशयाचे झळकले बॅनर. महेश गायकवाड यांच्या कार्यालयात फुलांची सजावट. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी जमिनीच्या वादातून महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या गोळीबारात महेश गायकवाड यांना 6 गोळ्या लागल्या. गंभीर जखमी झालेल्या महेश गायकवाड यांच्यावर ठाण्यातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. या उपचारादरम्यान डॉक्टर शर्थीचे प्रयत्न करत होते, तर दुसरीकडे महेश गायकवाड यांच्या दीर्घायुष्यासाठी समर्थकांकडून होम हवन मंत्र जप केले जात होते. तब्बल 24 दिवसानंतर महेश गायकवाड यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे. सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास महेश गायकवाड हे कल्याणमध्ये दाखल होतील. यावेळी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी समर्थकांकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. शहरात जागोजागी बॅनर लावण्यात आले. यामधील टायगर अभी जिंदा है आशयाचे बॅनर सगळ्यांचेच लक्ष वेधून घेत आहेत. तर 5:30 वाजता महेश गायकवाड हे आपल्या कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. या घटनेनंतर महेश गायकवाड यांनी पहिल्यांदाच पत्रकारांशी संवाद साधणार असल्याने महेश गायकवाड काय बोलणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.
खूप मोठं आनंदाचं वातावरण आहे आमच्याकरता. आज 6 गोळ्या झेलून माणूस आज जिवंत आहे. आज जिवंत असण्यामागचं कारण एकच आहे, आजपर्यंत त्यांनी जे गरिबांकरता कार्य केलेलं आहे, विद्यार्थ्यांकरता कार्य केलेलं आहे, ज्येष्ठ नागरिकांकरता कार्य केलेलं आहे, त्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन आज माणूस जिवंत आहे आणि तो माणूस आपल्या इथे आज सर्वांची पुन्हा सेवा करण्याकरता आज आनंदाच्या वातावरणात सर्व चाहते कार्यकर्ते त्यांना आणायला गेलेले आहेत. त्या आनंदाच्या त्याच्यात उत्साहात तो आज माणूस आपल्या पुन्हा आपल्या कल्याण नगरीमध्ये सर्वांची सेवा करण्याकरता पुन्हा आज इथे येत आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.